राजाला राजान जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. जगत वारकात कान आळा भरी शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणिले आहे मनी खातोची कंचा करवी करुच्या माझे आमच्या भाराने गाजली. राजाला राजान जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजली.
आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी स्वतः पुढाकार घेऊन अख्ख्या देशामध्ये एका वेगळ्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्याचा संकल्प केलेला आहे. नव्हे ते यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही अख्ख्या देशात साजरी केली जाते. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी स्वतः पुढाकार घेऊन अख्ख्या देशामध्ये एका वेगळ्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्याचा संकल्प केलेला आहे. आजही मला वाटतं पुण्यामध्ये काही केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री वगैरे सगळे पुण्यात जाऊन त्यांनी शिवजयंतीनिमित्त काही कार्यक्रम घेतलेले आहे. संपूर्ण देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करावी अशी केंद्राकडूनच निर्देश आलेले आहे. आमच्या इथे तर सगळे शिवभक्त आम्ही सगळे साजरी करतोच, परंतु यावेळी केंद्र सरकारने विशेषतः इंटरेस्ट घेऊन अख्ख्या भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार सगळ्या जगाला समजावे म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये ही जयंती साजरी केली.
बस. आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो. आया है राजा राजा के संग संग झूम लो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर यारो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा.
के सच सच कहता मैं, डट के रहता मैं, आया है राजा राजा के संग संग आया है राजा राजा के संग संग।
अभिषेक.
Osmanabad.
क्या है धम धम धमा धम धमा नाचो रे हो, जब तक ये दम है कोई नहीं गम है, होगा जो दे दो.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सनन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है my Bhavani.
Chhatrapati Shivaji महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.